चुकीच्या माणसाबरोबर मला धोका तुम्ही पंकजाताई द्यायला नको होता. मी तुम्हाला धोका दिलेला नाही, मी तुमच्याशी प्रामाणिक राहिलोय, मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिकपणे काम केलं. कोणत्याही दुसऱ्या माणसाने रुपया काढला नाही लोकसभेला. मी किती पैसे घातले माझे मला माहिती. मी कधी असं केलं नाही. मी एवढा तुमच्याशी प्रामाणिक राहून तुम्ही माझ्याशी असं कसं वागला? ही कुठली पद्धत आहे? आणि एवढं नाही केलं तुम्ही. प्रीतम ताईंचा फोन, ज्यांना फोन आला ऐका, बोलायचं नाही, तुम्हाला अधिकार नाही. प्रीतम ताईंचा फोन, शिट्टीला मतदान करा. आणि एखाद्या माणसाने फोन नाही उचलला तर लगेच परळचे 2, 4, 5 माणसं इथं होते, लगेच जायचे दरवाजात आणि तुम्हाला प्रीतम ताईचा फोन आलाय, फोन उचलला नाही. आता दुपारा झोपले बिपलेला मतदानाच्या, पुन्हा फोन घ्यायचा, ह्यांनी लावला की त्यांनी सांगायचं शिट्टीला मतदान करा. अनंत गर्जे पंकजाताईचे PA त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईंबरोबरच असतात, आदरणीय ताईसाहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोणी बड्याची लोणी, तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा, शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला, त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमच्या वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही गरजे आहेत. अहो मलाच फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक. ऊसा तोडायच्या ऐवजी म्हणतात बरं एक गाडी घ्या, 2 गाडी घ्या, 3 गाडी घ्या. नागेशवाडीत का बोलले लोक? वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धस्ते 2 वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, 2 माणसं गेलते, सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं.
आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच 1 लाख 2 लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो 30-40 हजार. पंकुताई, तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. तुम्ही कोणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही. मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोलन, हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काही झालं नाही. त्याला मोरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही. आणि 32,000 अमुक मताची लीड दिली. जे इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ती मतं ओबीसीचे मत. आता बघा ना, ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं 70% माळी समाजाचं गाव आहे. पण बोललो मगाच, त्यामुळं पंकुताई हे चांगलं केलं नाही तुम्ही. राजकारणात माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात तुम्ही आजपासून. खूप खूप मनाला वाईट वाटलं, काळजाला पिळून टाकेन इतकं वाईट वाटलं. माझ्या विरोधात फोन नव्हते यायला पाहिजे. मी तुमचा मान सन्मान राखला. नगरपंचायतीला सुद्धा तुम्हाला एकट्यांना बोलवलो, सगळं श्रेय तुम्हाला दिलं. या नगरपंचायतीत बघा, अहो जिल्ह्यात शहरात कुठंच सगळीकडे तुम्ही मायनस आहात. आष्टीमध्ये प्लस, कड्यात प्लस, शिरूरमध्ये प्लस तुम्ही आहात, पाटोद्यात सुद्धा प्लस तुम्ही आहात. चारही शहरात मी प्लस दिलं तरी बी मी भामटा कसा हो? मला भामट्याच्या यादीत नेऊन घातलं का तुम्ही? कोणत्या यादीत नेऊन घातलं? मी गद्दारी केली का तुमच्याशी? काही नाही केलं. प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहिलो, प्रामाणिक काम केलं. आणि तुम्ही मात्र मला पाडा म्हणून स्वतः तुम्ही तरी फोन करायला नको होता. 2-4 जणांनी मला येऊन सांगितलं, मी बाबा ड्रायव्हर मान्य केलता, संकेत सानप मान्य केलता, मी अनंत गर्जे तुमच्या जवळचा पीए मान्य केलता आणि संतोष राख मान्य केलता, मधुकर गर्जे मान्य केलते. हेच लोक आहेत पंकजाताई, तुम्ही जिल्ह्यात आले की तुमच्या अवती भोवती असते आणि तुम्हाला काही बनवते. अहो तुम्ही थोडंफार ऐकून घ्यायला पाहिजे. कोतवाल कोतवाल असतो.
तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागलात, हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. हे के जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारण करणारा नाही. झोकणार तुम्हीच म्हणत असतात गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओतणार नाही, मातणार नाही, कोणापुढं झोकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. बर का, मी मोडेन पण तुम्ही असं करायला नको होत. ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सानप गाडीत, मी ज्या दिवशी तुम्ही सभेला आला अनुरोध सानप ह्यांच्या गाडीत आलते, तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण इकडे सतरांजा उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बाकावर बसायचे आणि त्यांनी दरवाजा उघडला का उतरायचं. एवढा झंटा फंटा कार्यक्रम पाहायला मेले. आम्ही सतराच्या उचलून स्टेज लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, ह्यासाठीच राहील. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करत नाही. लुलपी अवलाद नाही माझी. पुढं जाऊन असं करा म्हणलंच, आम्हाला हे द्या, आम्हाला हे द्या. हा नाही मिळालं तर नाही मिळालं, काय नाही मिळालं तरी चालेल. 5व्या टर्मचा Aamdar आहे. आता मी सुद्धा सिनियर Aamdar झालोय, मी ज्युनियर नाही. आष्टी मतदारसंघात सुद्धा मी 5व्या टर्मचा Aamdar झालोय आणि 5वी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. 5 टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकुताई माझ्यासारखा पंकुताई हा शब्द वापरतो, त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बरं का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं, मी ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं कस काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं. तुम्ही जे नको ते केलं, मला पाडायला निघाले आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाडे हे पंकुताई, हे कवर हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी साजरा करा. मी जरी लोकसभेची निवडणूक मुंडे साहेबांच्या विरोधात लढले होते, कुठं वाकायचं कुठं झुकायचं हे गोपीनाथरावांनी आम्हाला शिकवलं. या कानाने कोणी चुगली केली तर या कानाने सोडून द्यायची सुरेश, हे मला त्यांनी सांगितलं. आजही तेच करतो. लय जरी कोणी कागाळ्या केला तर मी कोणाचे वाटोळे करीत नाही बर का. आणि कुठं गोपीनाथरावांच्या हाताखाली वागलो मी. पंकजाताई, पंकुताई, तुम्ही चांगलं नाही केलं, आई शपथ चांगलं नाही बर का. अहो हे बरं नाही केलं.